नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठीचा आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या जे काही भरती प्रक्रियेस मान्यताही देण्यात आली आहे त्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की हा जो काही GR आहे तो महाराष्ट्र शासन गृह विभाग यातर्फे आलेला GR आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की पोलीस 1125/ प्रत क्रमांक 173/ पोल 5 अ असा आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सर्वप्रथम मित्रांनो आपण प्रस्तावना समजून घेऊयात. प्रस्तावना: महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक 1/1/2024 ते दिनांक 31/12/2024 या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक 1/1/2025 ते दिनांक 31/12/2025 या कालावधीत रिक्त होणारी पदे भरण्यासाठी राबविण्याच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव हा 12/8/2025 रोजी झालेल्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर हा करण्यात आला होता. त्यास अनुसरून मंत्रिमंडळाने मान्यताही देण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो 12/8/2025 रोजी जो काही झालेला प्रस्ताव होता माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये, त्यास अनुसरून आता मंत्रिमंडळाने मान्यताही देण्यात आलेली आहे. आपण हे प्रस्तावनेत पाहिले आहे. आता नेमकी शासन निर्णय हा काय देण्यात आले आहे, नेमकी किती एकूण पदे रिक्त असणार आहेत, हे सर्व तपशील आपण समोर पाहूयात. शासन निर्णय: महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक 1/1/2024 ते दिनांक 31/12/2024 या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक 1/1/2025 ते 31/12/2025 या कालावधीतील रिक्त होणारी 15,631 पदे भरतीकरिता उपलब्ध होणार आहेत. सदर पदांचा तपशील हा खालीलप्रमाणे आहे. म्हणजेच मित्रांनो जी काही एकूण 15,631 पदे भरले जाणार आहेत ते कुठले कुठले पदे ही भरले जाणार आहेत ते आपण खाली पाहूयात. यामध्ये सर्वात पहिले जे काही आपण पाहू शकता की पोलीस शिपाई हे यांची जी काही रिक्त पदांची संख्या जी काही आहे पोलीस शिपाईसाठीची ती म्हणजे की 12,399 एवढी ही आहे. त्यानंतर पोलीस शिपाई चालक म्हणजे चालक पदाचे जे काही एकूण जागा असणार आहेत त्या म्हणजे की 234 एवढ्या या जागा असणार आहेत. त्यानंतर बॅट्समन च्या एकूण 25 जागा या ठिकाणी रिक्त असणार आहेत. त्यानंतर सशस्त्र पोलीस शिपाई यांच्या 2393 जागा या रिक्त असणार आहेत आणि कारागृह शिपाईच्या जे काही एकूण जागा असणार आहेत.
त्या म्हणजे की 580 एवढ्या या जागा असणार आहेत. आणि असे जे काही एकूण पदे जी काही होणार आहेत ती म्हणजे की 15,631 पदे एवढी ही होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, पोलीस शिपाईच्या जे काय आहे ते सर्वात जास्त जागा म्हणजे की 12,399 एवढ्या या जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर बँड्समन पदाची बरेच जण आशा लावून होते, त्यांच्याही या भरतीमध्ये एकूण 25 जागा या भरल्या जाणार आहेत. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही सविस्तर PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.